नुकतंच चिकन घेऊन घरी आलो आणि घरी आल्या आल्या दाराला कडीला मी हे पॅम्पलेट बघितलं, ज्यामध्ये लिहिलं होतं की eggs and pav home delivery. अंडी मिळणार चाळीस रुपयाला सहा आणि पाव मिळणार वीस रुपयाला आठ. मिनिमम ऑर्डर आहे पन्नास रुपयांची. तर भारी आहे ना, ठीक आहे. म्हणजे आमची जी लोढा सोसायटी आहे तर तिथे मस्तपैकी छान आपापलं एक सगळ्यांनी तयार करून ठेवलेलं आहे डिलिव्हरी करण्याचं, म्हणजे होम डिलिव्हरी होते, कारण स्वतःचाच एक छोटा छोटा बिझनेस सेटअप करतात आणि डिलिव्हर करतात. तर हे खूप कमाल आहे, म्हणजे पन्नास रुपयाची मिनिमम ऑर्डर आणि घरपोच डिलिव्हरी, that's nice. So मी आता काय केलं आहे माहिती आहे का, चाळीस रुपयाची अंडी ऑर्डर केली आहेत आणि दहा रुपयाचे लादीपाव मस्तपैकी ऑर्डर केलेले आहेत. बघूया आता केव्हा येतात ते. आणि सोबत मी चिकन पण घेऊन आलो आहे मस्तपैकी. आज इच्छा झाली आहे की इंद्रायणी राईस आणि चिकन खायची, तर बघूया. आज नेमकं शूटला सुट्टी आहे, तर त्या सुट्टीच्या दरम्यान असं वाटतं की काहीतरी करून खावं. आता आई पप्पांनी इतकं तर मी छान चिकन बनवू नाही शकत, <laughs> पण ॲटलिस्ट काहीतरी छान म्हणजे टेस्टी असेल असं तरी बनवूच शकतो. सो बनवायला सुरुवात करूयात. ही अशी सफेद लादी असेल तर प्रॉब्लेम एकच आहे की ना कचरा लगेच दिसतो, फार लगेच लगेच ते सगळं करायला लागतं क्लीन. हे आहे किचन. हा माझा खूप जुना गॅस आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की किचन तर मॉड्युलर आहे, गॅस का असा? तर मी जेव्हा बॅचलरमध्ये राहायचो तेव्हा मी हाच गॅस यूज करायचो. सो मी हाच इथे घेऊन आलो. तर हे आणलेलं आहे मी चिकन मस्तपैकी. चिकनवाल्याकडे गेलो आणि चिकनवाल्याला विचारलं की बाबा काय आहे तुझ्याकडे, कसं चिकन डिलिव्हर कसं करतोस तू? तर तो म्हणाला की चिकन तुम्ही पाव किलो घ्या नाहीतर अर्धा किलो घ्या, तुम्हाला फ्री डिलिव्हरी आहे तुमच्या लोढामध्ये. म्हटलं की वाह, प्रत्येक वेळेला काही ठिकाणी कसं असतं दोनशे रुपयाचंच मिनिमम ऑर्डर असते किंवा अडीचशे रुपयाची असते किंवा दोन किलोच्या वरती घ्या तरच आम्ही तुम्हाला फ्री डिलिव्हरी करू, इथे असं काहीच नाही आहे. म्हणून मी मस्तपैकी घेऊन आलेलो आहे, कारण आज मला खायचं आहे इंद्रायणी राईस आणि चिकन. पहिले तर चिकन धुवून घेणार आहोत, त्यामुळे धुण्यासाठी भांडं घेऊयात. आता हे जे शूटिंग होत आहे सगळं ते Sony Z V E ten या कॅमेऱ्यातून होत आहे. मी मुद्दाम अर्धा किलो घेतलं, कारण परत नंतर कोण जाईल, थोडंसं खाऊन झाल्यावरती परत नवीन आणा वगैरे वगैरे कशाला पाहिजे. तर मी आता हे मस्तपैकी धुवून घेतो.
एकटं राहायचा हा एक फायदा आहे की ना आपण खूप इंडिपेंडंट बनतो, आपल्याला कुणाचीच गरज लागत नाही, आपण सगळ्या गोष्टी छान करतो, आपला फोकस एके ठिकाणी केंद्रित राहतो. परत तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा तुम्ही एकटे घरात राहता तेव्हा असंख्य विचार तुमच्या डोक्यात येतात, पण जेव्हा तुम्ही कुणाच्या तरी सोबत असता तेव्हा तुम्ही रिलॅक्स असता, का तरी कुणीतरी शेअर करण्यासाठी असतं. पण जेव्हा तुमच्याकडे कुणीच नसतं, तुम्ही एकटे असता, तेव्हा तुम्हीच स्वतःचे मित्र असता. आणि जेव्हा तुम्ही स्वतःचे मित्र बनता आणि स्वतःच स्वतःला सांगायला लागता तेव्हा तुमचा सबकॉन्शियस ब्रेन खूप ॲक्टिव्ह होतो आणि तुम्हाला तुमचे जे गोल्स आहेत, तुमचं जे ध्येय आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तो स्वतः एक मार्ग बनतो. त्यामुळे जर तुम्ही एकटे असाल आणि जर तुम्हाला सगळं काही एकट्याने करायची सवय असेल तर अजिबात तुम्ही त्याला त्यात त्यात लाज बाळगू नका. हे खूप कमाल लाईफ आहे, मस्त एन्जॉय. तर आता हे झालेलं आहे. आता ह्याला ना मी मॅरिनेट करत ठेवणार आहे मस्तपैकी आमच्या घरच्या मसाल्यामध्ये वगैरे. बरेच जण आपल्यापैकी व्हेजिटेरियन असतील, त्यांना त्यांच्या थोड्याशा भावना दुखावतील, त्यामुळे मी मुद्दाम चिकनवरती फोकस करून किंवा असं असं स्पेशली दाखवत नाहीये, नाहीतर उगीच अनसबस्क्राईब करून निघून जायचंय. आता जोपर्यंत चिकन आपलं मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण <clears throat> थोडंसं विचारपूस करूयात एकमेकांची. म्हणजे मीच फक्त करू शकतो कारण <laughs> मीच व्हिडिओ अपलोड करणार आहे, बट स्टील माझी जी आता सिरियल सुरू आहे अंतरपाट, ओके, तर आता ह्या सिरियलमधले बी टी एस तुम्हाला बघायला आवडतील का? म्हणजे बी टी एस म्हणजे असं नाही की बाबा मी कॅमेरा लावला आणि तुम्ही मस्तपैकी फक्त सीन कसा शूट होतो एवढंच बघताय, तर तेवढंच नाही, तर आम्ही मेकअप रूममध्ये काय करतो, आमचं लाईफस्टाईल कसं असतं, आम्ही दिवसा सेटवरती गेल्यापासून ते निघेपर्यंत काय काय गमती जमती घडतात, ह्या सगळ्याला ह्या सगळ्या तुम्हाला मी छान मजेशीर पद्धतीने दाखवणार आहे. आणि एक जुलैपासून मी याची सुरुवात करणार आहे, म्हणजे अगदी उद्यापासून. मी आजच हा व्लॉग शूट करतोय, आजच एडिट करणार, आजच पोस्ट करणार लगेच. सो तुम्हाला आवडेल का बघायला ते सांगा मला जरा, कारण ना तुम्ही जर का प्रतिसाद दिला नाहीत ना तर मग काही मोटिवेशन उरत नाही, कारण ऑलरेडी आपलं यूट्यूब जेव्हापासून हॅक झाले तेव्हापासून एंगेजमेंटचे वांदे आहेत. त्यामुळे प्लीज तुम्ही जरासं सहकार्य करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडेल का ते. जोपर्यंत आता ते मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण छान कांदा वगैरे चिरून घेऊयात. हा, आईने एक मशीन दिलंय मला, कांदा कापायचा कंटाळा येतो म्हणून, तर ते मशीन जे आहे त्या मशीनने आपण कांदा कापूयात आणि पट्टापट कामाला लागूयात, कारण खरंच खूप भूक लागली आहे. दोन कांदे I think बास होतील असं मला वाटतंय, तीन घेऊयात, आपल्याला काय कुठे स्वतःहून कापायचे. हे आहे ते भांड, हे बघा. <laughs> हे कनेक्ट करावं लागतं असं आणि इथे खाली. तर पहिले हे कापून घ्यावं लागेल. आपला कापा कापीचा ट्रे, ह्या ट्रेवरती आपण सगळे आपले जुगाड करणार आहोत. लायटरवर फ्री मिळालेली सुरी. आई माझी बरोबर कांदा वाया न घालवता कापते, पण मी कापायला घेतलं की हे बघा एवढं कट वगैरे करतो, मला जमतच नाही ते. कांदे तर सोलून झालेले आहेत आपले मस्तपैकी. आता त्यांना ह्या भांड्यात घेऊयात, भांड्यात थोडंसं धुवून घेऊयात. आता फक्त आहे ना थोडे थोडे, जास्त कापायची गरज नसते ना, जरा सावधान राहून कापावं लागतं, नाहीतर लास्ट टाइम माझा हात कापला होता याच्यामध्ये. तुम्हाला कोणत्या कोणत्या डिश बनवता येतात ते सांगा. कांदे भरून झालेले आहेत आता. आता फक्त व्यवस्थित त्यांना सेट करायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आता सेट करून झालेलं आहे आपलं. आता done, ready. See this magic. हे जे मी चिकन बनवतोय ते जास्त तेलातलं नसणार आहे, ते ग्रेव्ही नसणार आहे, ते ते असं म्हणजे चिकन चांगलंच असतं पण ते खूप अनहेल्दी नसणार आहे पोटाला, कारण मी डाएट पण करतोय. अरे यार डोळ्यात खूप गेलाय, तर त्यामुळे हा इतका कांदा गरजेचा आहे. आता ह्यातला जो गरजेचा नसलेला जो कांदा आहे, म्हणजे जितका जितका मला लागणार नाही तितका मी ह्याच्यात थोडासा काढून ठेवेन. त्यात एक स्त्री असणं का गरजेचं असतं माहिती आहे का? टोमॅटोच संपलेत, आता मला ते जाऊन आणायला लागतील, पण मी आणणार वगैरे नाहीये, मी फार आळशी आहे, मी कांद्यातच करणार. जेवढं गरजेचं आहे तेवढंच किचन, आपलं जेवढं गरजेचं आहे तेवढंच चिकन त्यात ठेवलेलं आहे, बाकी मॅरिनेट केलेलं ह्यात आता फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे मी. तसंही मला अर्धा किलो चिकन एक दोन दिवसासाठी लागतं, डाएटनुसार, प्रोटीननुसार, सो ते घ्यावंच लागतं. अरे बॉडी वाटतीये.
पॅन ठेवला, हे सगळं बाजूला केलं. आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, किंचितसं, अगदी किंचितसं नावाला. आईने हे वाटण करून ठेवलेलं आहे माझ्यासाठी, आलं मिरची आणि कोथिंबीरचं, ते थोडंसं टाकणार, टेस्ट फॉर the taste. वाह, जो स्मेल आहे ना याचा, कमाल. आता ह्यामध्ये हा सगळा कांदा टाकूयात. पहिले टाकली हळद, त्यानंतर धणा पावडर, त्यानंतर थोडंसं जिरं, त्यानंतर आमच्याकडचा कोकणातला खास मसाला थोडासाच टाकलाय. मी माझी स्टाईल आहे, मी मीठ नंतर टाकतो, तसं मी मीठ आत्ता टाकणार आहे एवढ्या वेळानंतर. मीठच आहे. आता आपण हे ताट ह्याच्यावरती ठेवूयात आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकूयात. एक बाजूला आपण राईस धुवायला घेऊयात, म्हणजे लवकर लवकर गोष्टी करता येतील. एक वाटी पुरे होतो मला. इंद्रायणी राईस जो आहे ना तो स्पेशली असं उघड्या पातेल्यामध्ये किंवा याच्यामध्ये शिजवायचा, कारण हा खूप मला स्पॉन्जी लागतो, त्यामुळे मी असंच त्याला शिजवतो. बऱ्याच मुलांना असं वाटतं, अरे यार फॅन बंद करावा लागेल आता आवाजासाठी. बऱ्याच मुलांना असं वाटतं की कशाला शिकायचं जेवण वगैरे बनवायला, कशाला उगीचच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, काय गरज आहे. तर असं नाही आहे. थोडंसं तुम्ही विचार करून बघा की कधीतरी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी चव हवी असेल, कधीतरी तुमच्यावरती एकटंच राहायची वेळ आली, कधीतरी तुम्हाला स्वतःला हवं तसं थोडंसं करून खायची इच्छा झाली, तर प्रत्येक वेळेला तुम्ही आईवर, बहिणीवर, बायकोवर का लादाल ना की असंच बनव तसंच बनव. घ्यायचे चमचे कांदे बटाटे हातात आणि करायचं मस्तपैकी. त्यामुळे शिका, शिकल्याने काहीही कमीपणा येत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की जेवण बनवणं हा कमीपणा आहे, तर तुम्हाला सांगू इच्छितो की जगातले सगळ्यात टॉपमोस्ट जे शेफ्स आहेत ते पुरुष आहेत. त्यामुळे आपल्या हातात आहे भाई, करा मस्तपैकी.
ते बघा तिथे सगळं शिजतंय आपलं. आणि हे जे आहे, हा बघा हा स्टूल, हा जो स्टूल आहे तो मी तिथे वरच्या अँगलसाठी लावला होता. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे मेसेज आले की तुम्हाला थंबनेल बनवता येत नाही, तुम्हाला बाकीच्या गोष्टी करता येत नाहीत. तर मलाही काही एवढं प्रोफेशनली येत नाही, मी काही थंबनेल वगैरे, मी काही पोस्टर डिझायनर वगैरे नव्हतो आयुष्यात. पण टेम्पररी जर का तुम्हाला थंबनेल्स बनवायचे असतील, जर का तुम्हाला टाइमपास करायचा असेल फोटो एडिटिंगचा, तर पिक्सार्ट नावाचं ॲप्लिकेशन आहे ना, ते घ्या. ते ते फ्री आहे. फ्री इन the sense काही काही गोष्टी त्याच्यातल्या पेड आहेत, पण त्या आपण नाही वापरायच्या, त्याच्या काही आपल्याला एवढी गरज नाही आहे. त्यामुळे पिक्सार्ट वापरा, ते सगळ्यात बेस्ट आहे. आणि तुम्हाला अजून काही टेक्निकल रिलेटेड काही क्वेरीज असतील तर बिनधास्त कमेंटमध्ये सांगा, मी डायरेक्ट आन्सर करेन. आणि तसंही माझा नंबर आता व्हायरल झालेला आहे, मला बरेचसे कॉल बिल येतात आणि कुठून नंबर व्हायरल झाला ते मला माहिती आहे. मी कॅमेऱ्याची वगैरे ॲड टाकली होती त्यामुळे तो व्हायरल झाला आहे. <clears throat> पण ठीक आहे, आपल्याच लोकांपर्यंत गेला, काय <clears throat> काय प्रॉब्लेम नाही. आपल्या फ्लॅट बाहेर बघा किती सुंदर वातावरण आहे, कमाल. आणि आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि इंद्रायणी राईस सुद्धा प्रिपेअर होतोय मस्तपैकी. लेन्सवरती ब्लर आलं. ऊ नाईस. तर कशी वाटली तुम्हाला माझी तोडकी मोडकी receipi, तर ते नक्की सांगा मला. मी असंच करतो आणि ती खरं खरंच खूप टेस्टी झाली असणार आहे मला माहिती आहे, कारण मी मी असंच जेवण बनवतो. तुम्ही पण कधीतरी ट्राय कराल या माझ्या हातचं. सो मला तुम्ही सांगा की बी टी एस हवेत की नको माझ्या सिरियलच्या शूटचे. आणि प्लीज कलर्स मराठीवरती संध्याकाळी साडेसात वाजता अंतरपाट बघा यार. आणि मला कमेंट वगैरे करा कसं वाटतंय माझं काम. आणि आता छान छान ट्रॅक सुरू होणार आहे माझा. तर हे जे चिकन आहे त्यातलं जे एक्स्ट्रा तेल आहे ते तुम्ही हार्डली अर्धा पाऊण तास सायकलिंग करून वगैरे बंद करू शकता, त्यामुळे हे इतकंही डे डेंजरस नाही आहे. अरे बापरे, इंद्रायणी राईसमध्ये पाणी खूप टाकावं लागतं, त्यामुळे पाणी पटापट पटापट टाकायला लागणार आहे आपल्याला. पण बाय the way आपली <clears throat> जी receipi आहे ती आता पूर्ण झालेली आहे. आणि आता मी मस्त जेवणार, त्यानंतर थोडासा झोपणार, त्यानंतर जाणार दहा किलोमीटर सायकलिंग करायला. So lots of love guys. Vlog कसा वाटला ते सांगा. आपलं चॅनल शॉर्ट्स आहे, शॉर्ट्ससुद्धा येत राहतील तुमच्यापर्यंत, पण हलके फुलके ब्लॉग मी टाकत जाईन. एन्जॉय करत राहा. Love you all. या व्हिडिओला ॲटलिस्ट पाचशे लाईक द्या please. Thank you so much. Love you.